Spice Of Maharashtra या कुकिंग चॅनलमध्ये आज आपण चटपटीत आणि अशी पटकन होणारी भरली मिरची बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये इथे बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाणे इथे भाजून आणि त्याची सालं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर सुकं खोबरं आहे ते घालायचं आहे. त्यासोबत लसूण पाकळ्या, जिरं, मीठ आणि लाल तिखट आणि थोडीशी हळद देखील इथे घातलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि हे जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, फार जास्त बारीक करायचं नाही आहे. इथे बघू शकता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता अर्धा लिंबाचा रस इथे पिळून घेणार आहे. तुम्ही इथे तेल देखील वापरू शकता, परंतु लिंबामुळे छान चटपटीत चव येते, त्यासाठी इथे वापरलेला आहे. त्यानंतर इथे मिरची घेतलेली आहे, 250 ग्रॅम मिरची इथे वापरलेली आहे मी. तिचा उंचवटा जो भाग असतो त्या बाजूने कट करायचे आहे, म्हणजे सारण भरपूर यामध्ये भरले जातं. आता यामधील बी मिरच्या जर थोड्याफार तिखट असतील तर काढून घ्यायचं, नाही काढलं तरी देखील हरकत नाही. आता याच्यामध्ये मस्त पूर्ण तयार केलेलं जे सारण आहे आपण मसाला, तो सर्व भरायचा आहे. इतपत भरायचा आहे की नंतर भरल्यानंतर आपल्याला ही पूर्ण दोन्ही टोक बंद झाले पाहिजेत याप्रमाणे, नाहीतर मग कढईमध्ये घातल्यानंतर जास्त गच्च भरलेला जो मसाला असतो तो पूर्ण त्या कढईमध्ये पूर्णपणे बाजूने पसरतो आणि जेव्हा मिरची आपण फ्राय करत असतो तेव्हा तो पूर्ण करपून जातो आणि भाजीला वेगळाच वास लागतो. या पद्धतीने सर्व मिरच्या आता भरून घेतलेल्या आहेत. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे 2 पळ्या. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहेत, यासाठी इथे अशा सर्व मिरच्या मी ठेवून घेतलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांनंतर आपण ह्या दुसऱ्या बाजूने अशा पलटून घेणार आहे. गरम असतील तर तुम्ही चमच्याने देखील पलटून घेऊ शकता. त्यानंतर परत झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर यावरती परत पाण्याचा थोडासा शिंपडा मारायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अजून 3 ते 4 मिनिटं या मऊसर होईपर्यंत अशा शिजवून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता पाण्याचा एकदम थोडा 1 चमचा वापर करून किती छान मऊ अशा शिजून तयार झालेल्या आहेत. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका पटकन होणाऱ्या साध्या सोप्या रेसिपीसोबत.